मुंबई ठाण्यासह राज्यात आजही काही जिल्ह्यांमध्ये वेगवान वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. मुंबई शहरासह उपनगरात संध्याकाळी विजांच्या कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडला. ठाणे जिल्ह्यात भिवंडी, कल्याण, डोंबिवली, शहापुरात पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुपारनंतर पावसानं जोर धरला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळतो आहे. वेगवान वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. विलवडे आणि आडवली दरम्यान रेल्वे मार्गावर दरड कोसळल्यामुळे संध्याकाळी 5 वाजल्यापासून कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली होती. मात्र कोकण रेल्वे प्रशासनानं तातडीनं हालचाल करत दरड दूर केल्यामुळं नुकतीच 9 वाजल्यापासून या मार्गावरची रेल्वे सेवा पुन्हा सुरू झाली. पुण्यात दुपारपासून अनेक भागात मुसळधार पाऊस पडतोय. कोल्हापूर, बीड आणि जालन्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. महाराष्ट्र आणि गोव्याजवळच्या अरबी समुद्रात 21 मेपासून म्हणजेच उद्यापासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. 24 मेपर्यंत तो अधिक तीव्र होण्याची शक्यता असल्यामुळे 22 ते 24 मे दरम्यान समुद्रात न जाण्याचं आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागानं मच्छीमारांना केलं आहे.